गेली 25 वर्ष रुग्णसेवा करणाऱ्या तांबेरी हॉस्पिटलनं आता कात टाकली आहे. खासदार श्रीमंत शाहू छत्रपती यांच्या हस्ते आणि कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर AN Bhupali यांच्या उपस्थितीत नूतन तांबेरी हॉस्पिटलचं उद्घाटन झालं. या हॉस्पिटलमध्ये हृदय रुग्णांना अत्याधुनिक साधनांनी सेवा दिली जाईल. कोल्हापुरातील दसरा चौक ते व्हीनस कॉर्नर रस्त्यावरील जुन्या पुलाजवळील तांबेरी हॉस्पिटलच्या माध्यमातून सिनियर फिजिशियन आणि मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर DB Tamberi हे गेली 25 वर्ष रुग्णांना आरोग्यसेवा देत आहेत. तर आयुर्वेदाचार्य सुजाता तांबेरी यांनी त्यांना रुग्णसेवेसाठी साथ दिली. त्यांचे सुपुत्र डॉक्टर पराग तांबेरी आता कोल्हापूरकरांच्या सेवेमध्ये रुजू झाले आहेत. MD medicine आणि DM cardiologist असलेल्या पराग तांबेरी यांनी अहमदाबादमध्ये 2 वर्ष सहाय्यक प्रोफेसर म्हणून काम केलं. त्यानंतर विविध नामांकित रुग्णालयात गेली 4 वर्ष त्यांनी अँजिओप्लास्टीसह इतर गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया केल्या. गोल्ड मेडलिस्ट असलेले डॉक्टर पराग तांबेरी आता कोल्हापूरमध्ये आपल्या मातापित्यांसोबत रुग्णसेवा करणार आहेत. 35 बेडच्या या रुग्णालयाचा रविवारी शुभारंभ झाला. खासदार श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांच्या हस्ते आणि डॉक्टर AN Bhupali यांच्या उपस्थितीत हे हॉस्पिटल रुग्णसेवेमध्ये रुजू झालं. या हॉस्पिटलमध्ये treadmill test, 2D echo, angiography, angioplasty, device closure, pacemaker अशा सेवा उपलब्ध असणार आहेत. हृदयरोग आणि मधुमेही रुग्णांसाठी तांबेरी हॉस्पिटल वरदान ठरेल असा विश्वास खासदार शाहू महाराजांनी व्यक्त केला. यावेळी माजी नगरसेवक राहुल चव्हाण, डॉक्टर संदीप पाटील, डॉक्टर अजित भागवत, डॉक्टर प्रतिभा भूपाळी, डॉक्टर संभाजी पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.